गेल्या पाच वर्षात आमदार महेंद्र थोरवे यांनी एकोणतीसशे कोटीचा निधी आणलाय, मात्र कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात विकास झालाच नाही असा गंभीर स्वरूपाचा आरोप परिवर्तन आघाडीचे उमेदवार सुधाकर भाऊ घारे यांनी बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी तो विकास जनतेला दाखवा, नाहीतर कोणाचा विकास झाला ते तरी सांगा, असा आरोप परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे यांनी आज आक्रमक पत्रकार परिषद घेत विकास कामांची पोलखोल केली आहे. सुधाकर घारे यांनी लाव रे तो व्हिडिओच्या माध्यमातून एक एक व्हिडिओ दाखवत विकास कामांची पोलखोल केली आहे. विद्यमान आमदारांनी दोन हजार एकोणीसच्या वचननाम्यात दिलेली सर्व कामे तशीच असून ती आम्ही आमच्या दोन हजार चोवीसच्या वचननाम्यात ॲड करून आम्ही पूर्ण करू, असे आवाहन सुधाकर घारे यांनी केलं आहे. सर्वसामान्य माणसाला प्रशासनाला प्रश्न विचारण्याचे एक माध्यम, एक व्यासपीठ म्हणजे आमसभा. पाच वर्षात आमदार साहेबांनी एकही आमसभा घेतली नाही, असाही आरोप यावेळी करण्यात आला.
जे प्रशासकीय इमारतीचं मी केली असं सांगत होते, ते चार फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला ती इमारत मंजूर झाली आणि त्याचं निधी वितरण झालेलं आहे, तेव्हा ते आमदारही नव्हते. त्यानंतर मला वाटतं त्यांनी सांगितलं होतं का मी श्रीराम ब्रिज ब्रिजसाठी निधी आणला, ते सहा जून दोन हजार एकोणीसला ते मंजूर झाले, तेव्हा ते आमदारही नव्हते. ते दोन हजार एकोणीसला मला वाटतं नोव्हेंबर महिन्यामध्ये आमदार झाले. त्यानंतर त्यांचा निधी आणण्याचा कार्यक्रम सुरू झाला असेल. त्यानंतर खोपोली कर्जत कशेळे मुरबाड हा रस्ता मला वाटतं ऑगस्ट दोन हजार तेराला मंजूर झाला आहे. तेराला तर मला वाटतं त्याच्या आधीचे पण आमदार नव्हते, त्यांनी तोही ते त्यांच्या नावावर टाकलेला आहे. त्यानंतर ते कोंढाणा धरणाचं सांगितलं, कोंढाणा धरणाला मी चौदाशे कोटी रुपये आणले. तर कोंढाणे धरणा धरणाचं जर श्रेय कोणाला भेटत असेल तर हे आपल्या सर्वांना मी अनेक वेळा सांगितलंय, कोंढाणा धरण अठरा ऑगस्ट दोन हजार सतराला मंजूर झालंय. त्याचं लोकांचं भूसंपादन असेल, त्यामध्ये झालेले काही व्यवहार असतील, ते मला वाटतंय दोन हजार एकोणीसच्याही अगोदर झालेले आहेत. आणि तेही आमदार साहेब म्हणतात आम्ही चौदाशे कोटी रुपयाचा निधी आणला, अशी विविध कामं त्यांनी या ठिकाणी आणली असे सांगितलं. परंतु मी ते सगळे दादा खोटे आहेत. त्यांनी जर एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आणला असेल तर तो निधी नक्की कुठे गेला हे पत्रकार बंधूंना शोधावं लागेल, कारण तो निधी जर त्यांच्या घरी गेला असेल तेही तपासावं लागेल, त्यांच्या घराच्या सुशोभीकरणाला गेला तर तोही तपासावा लागेल. कारण त्यांनी जी कामं सांगितली होती त्याचं एकही काम त्यांच्या काळातलं नाहीये. ते काम मला वाटतंय दोन हजार अठरा सतरा अठराला झालेली कामं आहेत. त्यानंतर मला त्यांनी जी अनेक कामं, त्यांचा जाहीरनामा होता, त्यांचा दोन हजार सतराचा हा जाहीरनामा होता, त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांचं एकही काम त्यांनी केलेलं नाही. त्या सॉरी दोन हजार एकोणीसचा त्यांचा जाहीरनामा होता. त्यांचा पहिला विषय होता जाहीरनाम्यामध्ये कर्जत खोपोलीमधील पिण्यायोग्य पाणी पुरवठा सुरळीत करणार, खालापूरकरांसाठी पातालगंगा नदीचे व कर्जतकरांसाठी पेज नदीचे पाणी गावागावात नियोजनबद्ध पद्धतीने देणार. दिले का पेज नदीचं पाणी तुम्हाला कोणाला? त्यांचा दुसरा विषय होता जिल्हा परिषद शाळांमध्ये दुरुस्ती करून त्यांना अत्यावश्यक आणि डिजिटल करणार, युवक युवतींसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर कौशल्य विकास केंद्र उभारणार. एक तरी उभारले का? त्यांचा तिसरा विषय होता सरकारी दवाखाना अद्ययावत करणार तसेच मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल बनव उभारणार, कुपोषित मुक्त करणार, खालापूरसाठी विशेष प्रयत्न खालापूर खालापूरकरांसाठी विशेष प्रयत्न करणार. असं काय झालं का? हॉस्पिटल आले का? त्यांचा चौथा विषय होता पडीक जमीन पाण्याखाली यावी म्हणून कालव्याद्वारे पाणी पुरवठा करणार, धरणांची क्षमता वाढून शेतीला मुबलक पाणी पुरवठा होईल यासाठी प्रयत्न करणार. केलंय का कुठे असं काय? त्यांचा पाचवा प्रश्न होता रोजगार औद्योगिक रोजगार व औद्योगिक विकास. औद्योगिक विकासासाठी ग्रीन झोन बेल्ट पट्ट्यामध्ये बदल करून नवनवीन कंपन्या मतदारसंघामध्ये आणणार, स्थानिकांना इथल्या कंपन्यांमध्ये नोकरीसाठी प्रथम प्राधान्य देणार. यांच्याच भाच्याला कॉन्ट्रॅक्ट आणि ठेके मिळालेत. हा? कोणाला तरी काही कुठे एका नोकरी लावले का? कंपन्या बंद पाडायचं काम केलंय, नवीन आणायचं एकही कंपनी आली नाही पाच वर्षामध्ये. त्यांचा सहावा विषय होता धबधब्यावरील सरसकट बंदी उठून बारामाही पर्यटनासाठी प्रयत्न करणार, उल्हास नदी व पेज नदीला आळंदी घाटाच्या धर्तीवर विकास करणार. ऑफिस समोर एक झाले मात्र बाबा त्यांच्या. त्यांचा सातवा विषय होता महिलांना सक्षम करण्यासाठी बचत गटांना बचत गटाच्या माध्यमातून विविध योजना राबवणार, महिलांसाठी सबल सबलीकरण करण्यासाठी आत्मसंरक्षण केंद्र उभारणार. असंही काय झालेलं नाही. आठवा विषय त्यांचा होता आदिवासी विकास. सेंद्रिय भाजीपाला मार्केट उभारून आदिवासी बंधू बंधू भगिनींना रस्त्यावर भाजी विकण्यासाठी समस्यावर उपाय काढणार. झाले का? आज पण माझ्या आदिवासी बांधवांना कुठल्याही प्रकारची अशी सुख सुविधा दिलेली नाही. माझ्या आदिवासी बांधवांना जी फसवणूक केली का तुम्हाला मी आदिवासी संकुल देऊ, आदिवासी हे देऊ, काहीच तरी या ठिकाणी दिलं नाही, फक्त खोटं बोलण्याचं काम केलं. आणि हा जाहीरनामा अगदी दादान खोटा आहे, पण तरी पण तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे एक तरी काम झालं असेल तर त्यांना धन्यवाद देऊ आपण सर्वजण मिळून. नववा विषय होता शहरी भागामध्ये कचरा व्यवस्थापन करून झिरो वेस्ट मॉडेल राबवणार, वीज पुरवठा खंडित व सुरळीत करण्यासाठी विशेष प्रयत्न करणार. मला वाटतं ह्या दोन वर्षामध्ये आमचे ते ॲडव्होकेट कैलासजी मोरे साहेब आहेत, ते पाच वेळा उपोषणाला बसले का? आपल्या कर्जतमधला जो एम ई सी बीचा प्रश्न आहे, विद्युतीकरणाचा प्रश्न आहे, तोही आजपर्यंत मार्ग लागला नाही. जर विकास झाला असता तर कर्जत शहरातील लोकांना अनेक वेळा उपोषणाला बसावं लागलं नसतं, असं मला या ठिकाणी काही सांगायला हरकत नाही. अकरावा विषय होता कर्जत शहरामधील सुसज्ज सुसज्ज नाट्यगृह व मतदार मतदारसंघासाठी अद्ययावत क्रीडा संकुल उभारणार, वारकरी संप्रदायाचा सांस्कृतिक वसा जपण्यासाठी वारकरी भवन ची स्थापना करणार, असं काही झालंय का? आणि त्यांचा बारावा विषय होता पेन बँक पेन अर्बन बँकेतील पीडित खातेदारांच्या पाठीशी उभे राहून लोकांना लढाई लोकांच्या लढाईत न्यायालयात व शासन दरबारी अभ्यासपूर्ण पद्धतीने लढणार, मतदारसंघातील पीडित, शोषित व गरजूंना गरजूंचा आवाज बनण्यासाठी वचनबद्ध राहणार. पेन अर्बन बँक बंद झाल्यापासून काही लोकांची एक तरी सिंगल मिटिंग घेतली का? अशी खोटं बोलून जी जी कामं त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे ते आपल्याला सांगणं गरजेचं होतं. आपण सर्वांनी बघितलं असेल, आमदार साहेबांनी या पाच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं सामाजिक काम, कुठल्याही प्रकारची लोकांचं लोकोपयोगी काम झालं असं मला वाटत नाही. कारण त्यांनी जी सांगितलेली कामं होती ती कामं दादांतर खोटी होती.
यावेळी या पत्रकार परिषदेला उमेदवार सुधाकर भाऊ घारे, अशोक भोपतराव, भगवान शेठ भोईर, संतोष बैलमारे, मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, विजय सावंत, अंकित साखरे, बाबू पोटे, प्रवीण गांगल, विलासभाई उत्तम जाधव, शिवाजी खारीक, रंजनाताई, सुरेखा खेडकर आदी कार्यकर्ते आणि पत्रकार उपस्थित होते. सम्राट मराठी LIVEसाठी विशाल वाघमारेसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.